रत्नागिरीतील जनसंवाद सभेतील वकील असीम सरोदे यांचं अभ्यासपूर्ण भाषण चांगलंच गाजलं. कायद्याच्या बाजूने uddhav thackeray म्हणून त्यांना त्रास होतोय आज, कारण बेकायदेशीर लोकांची झुंडी वाढल्यात. सध्याच्या राजकारणात दलाल, चमचे असलीच लोकं आहेत. जमिनींचं मॅनेजमेंट करणारी लोकं जेव्हापासून नेते झाले आहेत तेव्हापासून भ्रष्टाचाराला प्रस्थापित केलंय आपण सत्तेच्या खुर्च्यांवर. वकील असीम सरोदे यांनी भाजप आणि शिंदे गटाला धोधो धुतलं. असीम सरोदे नेमकं काय म्हणाले ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.
कोणाचंही सरकार येवो, कोणत्याही राजकीय पक्षाचं सरकार येवो, मी कोणत्याही राजकीय पक्षाचा सदस्य नाही, मी संविधानाचा सदस्य आहे. की लोक म्हणतात की तुम्ही फार चांगली बाजू मांडता, तेव्हा मी सांगितलं होतं उद्धव साहेबांच्या समोर की मी तुमची बाजू मांडत नाही, तुम्ही संविधानाच्या बाजूने आहे, कायद्याच्या बाजूने आहेत uddhav thackeray, म्हणून त्यांना त्रास होतो आज, कारण की बेकायदेशीर लोकांच्या झुंडी वाढलेल्या आहेत. न्याय मिळण्यासाठी उशीर लागतो, पण न्याय होतो, आणि जेव्हा होतो ना न्याय तेव्हा अशा प्रकारे झोपतील काही लोक, उठू शकणार नाही. सुप्रीम कोर्टामध्ये खूप घडामोडी सुरू झालेल्या आहेत. ज्यांच्यावर दबाव आहेत किंवा जे एखाद्या राजकीय पक्षाशी संबंधित असलेले लोक आहेत, न्यायव्यवस्थेमध्ये काम करणारे, त्यांनी सुद्धा मला सांगितलं की आता आम्हाला सांगितलेलं आहे की आता याच्याबद्दलचं संरक्षण कवच काढून घेण्यात येत आहे, कारण का उपयोग संपलेला आहे. त्यामुळे लोकशाही करवट बदलणार आहे, लोकशाही कूस बदलणार आहे, लक्षात ठेवा. राजकारणात आपण ज्यांना ज्यांना निवडून देतो ते तर सगळे असंबद्ध विषयावर बोलत आहेत. कोणी कोणाला डुक्कर म्हणतो, कोणी कोणाला चड्डी बनेन गँग असतात ते दाखवतात, रात्री बॅगा घेऊन बसतात पैशांच्या, फोनवर बोलतात, सूचना देतात. कशा प्रकारच्या लोकांना आपण जन्म दिलेला आहे. प्रत्येक वेळेस नेते म्हणून जे लोक समोर येतात ते जागा विकणारे का असतात? तुमचं सगळ्यांचं जमिनीवर प्रेम आहे, आपलं सगळ्यांचं जमिनीवर प्रेम आहे. मी शेतकरी कुटुंबातला आहे. माझे आजोबा जमिनीवर इतकं प्रेम करायचे की सांगितलं होतं त्यांनी जमीन सोडून कुठे जायचं नाही, शेती करायची. त्यावेळेस ब्रिटिशांच्या काळात दहावीमध्ये मेरिट आले, पण शेती करत राहिले. शेवटपर्यंत गावाचे सरपंच राहिले, दुसरं कोणतंही पद त्यांनी घेतलं नाही. जमिनीशी निष्ठा असणारे लोक, आपलं सुद्धा जमिनीवर प्रेम आहे. मग राजकीय नेत्यांचं सुद्धा जमिनीवर प्रेम आहे. प्रेमात फरक आहे, लक्षात ठेवा. त्यांचं प्रेम जमिनीवरचं स्वार्थासाठी आहे, आपलं प्रेम हे अस्तित्वासाठी आहे. अस्तित्वासाठी असलेल्या या प्रेमासाठी आपण जगलं पाहिजे, आपण एकत्र राहिलं पाहिजे, ही आपल्या सगळ्यांचीच आवश्यकता आज आहे. परवा पाहिलं तुम्ही विधानसभेमध्ये ज्या पद्धतीने मारहाण झाली, मारणाऱ्या लोकांना अटक करा, धिंगाणा करणाऱ्या अटक करा, तुम्ही एकाच कोणाला तरी अटक कशी काय करता? म्हणून मी मगापासून तुम्हाला सांगतो की कायदा सगळ्यांसाठी समान असला पाहिजे.
दलाल आणि चमचे जेव्हापासून राजकारणामध्ये सक्रिय झालेले आहेत, जमिनींचं मॅनेजमेंट करणारे लोक जेव्हापासून नेते झालेले आहेत, तेव्हापासून भ्रष्टाचाराला प्रस्थापित केलेलं आहे आपण सत्तेच्या खुर्च्यांवर, आणि आता त्यांना खुर्च्यातून खाली ओढायला पाहिजे. एक, एक जळगावमधले नेते आहेत तसे मॅनेज करतात ते, त्यांना संकटमोचक संकटमोचक म्हणून ते समोर केव्हा ना केव्हा प्रत्येक वेळेस रामायणातलं काहीतरी नाव स्वतःला देतात ते. आमचा नेता रामासारखा, हा शंकरासारखा, तो हनुमानासारखा. अरे आम्हाला जगायचं आहे आत्ताच्या काळामध्ये, कशाला तुम्ही उदाहरण देता रामायण महाभारतातले? मॅनेजर आणि लीडर याच्यामध्ये फरक आहे, लक्षात ठेवा. हे दोघं जण लीडर उभे आहेत तुमच्याकडे. लीडर निवडा, मॅनेजरला आता फुली मारा, रॉंग नंबर आहेत ते. आता इथली जमीन आपली घेऊन टाकणार, त्याच्यावर काहीतरी कारखाना काढणार. म्हणजे शेत जमीन जी आहे, सुपीक जमीन जी आहे, जिथे आंबा बागायत आहे, जिथे काजू आहे, जिथे नारळ आहे, लोकांचं जीवन सुरू आहे आणि अनेक वर्ष सुरू राहू शकणार आहे, त्या जमिनीवर आपण सील लावणार, सिमेंट कॉन्क्रीटचं सील लावणार, कारखान्याचं सील लावणार, तिथे दुसरीकडे नंतर उपजच होऊ शकणार नाही, उत्पादन होऊ शकणार नाही. याचा अर्थ आपण गरिबीकडे वाटचाल करणार, कारण की आपण त्या जमिनीचा वापर चांगल्या पद्धतीने अधिकाधिक काळासाठी परंपरागत पद्धतीने करण्यासाठीचे सगळे पर्याय बंद करून टाकणार. हे आहे आपल्या गरिबीचं लक्षण. आता अनेकांचा न्यायालयांवरचा विश्वास उडत चाललेला आहे. न्यायव्यवस्थेमधले काही लोक विक्रीसाठी उपलब्ध आहेत असं चित्र निर्माण झालेलं आहे. मी एकटाच नाही तर रिटायर्ड झालेले काही सरन्यायाधीश, भारताचे सरन्यायाधीश, अनेक सुप्रीम कोर्ट हायकोर्टचे जजेस आणि तिथे काम करणारे वकील सुद्धा हे सांगतात की न्यायव्यवस्थेला भ्रष्टाचाराची कीड लागलेली आहे. अशा वेळेस आपल्याला शोध घ्यावा लागतो काही चांगल्या वकिलांचा, आपल्याला शोध घ्यावा लागतो चांगल्या न्यायाधीशाचा. न्याय शोधात आहे चांगल्या न्यायाधीशांच्या, जे कर्तव्य तत्पर असतील, प्रामाणिक असतील, पारदर्शक असतील आणि केवळ कायद्यानुसारच न्याय देतील अशा न्यायाधीशांचा शोध आहे न्यायाला. पण तसे लोक आहेत. आपली न्यायव्यवस्था टिकून आहे कारण की अनेक न्यायव्यवस्थेमध्ये चांगले न्यायाधीश आहेत. आपली केस जर चांगल्या न्यायाधीशांपर्यंत पोहोचली तर आपल्याला नक्की न्याय मिळणार. पण जे रोशननी सांगितलं ते जास्त महत्वाचं आहे की त्याच वेळेस रस्त्यावर सुद्धा ही लढाई सुरू राहिली पाहिजे. लोकांसोबत लोकांसाठी रस्त्यावर लढाई सुरू राहिली पाहिजे लोकांच्या प्रश्नाबद्दल. त्याच वेळेस आवश्यकता असेल तेव्हा न्यायालयात आपण गेलं पाहिजे. हीच भूमिका घेऊन आपण सगळ्यांनी एकत्रित राहण्याची गरज आहे. आपल्याला फोडलं जाईल, आपल्याला तोडलं जाईल, आपल्याला पैशांच्या बॅगा दाखवल्या जातील.
पैशांची सगळ्यांना गरज असते. पैशांसाठी लोक आपली वागणूक बदलतात, धर्म बदलतात, जात बदलतात. पण त्या दोघांनी पण जे सांगितलं, ते बेटकर साहेब आहेत, त्यांनी मगाशी सांगण्याचा प्रयत्न केला की तुम्ही कोणत्या जातीत कोणत्या धर्मात जन्म घेतलाय माझा त्याच्याशी काही संबंध नाही, तुम्ही माणुसकीची जात मानता की नाही हा प्रश्न आहे. त्या जातीला, माणुसकीच्या जातीला माणूस म्हणून चिकटून राहायचं. पैसे आले तरी त्यांच्याकडे कानाडोळा करण्याची हिंमत जोपर्यंत तुमच्यामध्ये येत नाही, नाही म्हणण्याची ताकद जोपर्यंत येत नाही, तोपर्यंत न्याय मिळत नाही, हे लक्षात ठेवा. की जर छत्रपती शिवाजी महाराज महात्मा गांधी असताना असते तर कदाचित छत्रपतींचे महात्मा गांधी हे पहिले सेनापती राहिले असते. कारण की मग छत्रपतींनी तलवार खाली ठेवली असती, त्यांनी सांगितलं असतं आता लोकशाही आहे, लोकशाहीच्या मार्गाने लढायचं. लोकशाहीमध्ये लोकशाहीच्याच मार्गाने आपण आंदोलन केलं पाहिजे. पोलिसांची गरज पडायला नको. पोलीस पण आपल्या सगळे बहुजन वर्गातले आहेत, त्यांच्या पण घरी गरिबी आहे, त्यांच्या पण घरी पैशाचा प्रश्न आहे, त्यांना माहिती आहे लोक जमिनीसाठी लढत आहेत, ते काही विनाकारण कोणा कोणावर हात उचलणार नाही. त्यांना जरी दबाव आणला तरी ते उचलणार नाहीत. पण आपण तशी निष्ठा आणि अस्मिता आपली जागृत ठेवली पाहिजे की आपण कोणी काही हल्ला केला तरी आपण हात उचलणार नाही. माझ्या वडिलांनी तेव्हा जयप्रकाश नारायण यांच्या आंदोलनामध्ये सहभाग घेतला होता, इंदिरा गांधींच्या आणीबाणीच्या वेळेस. तेव्हा त्यांचा त्यांचा नाराच होता, घोषणा होती, हमला चाहे जैसा होगा हात हमारा नहीं उठेगा. तुम्ही हात उचलू नका आणि रस्त्यावर उभा राहा, किती पण मोठं शस्त्र आपल्यासमोर लावले ना तरी सुद्धा ते निष्काम ठरतील, हे लक्षात ठेवा. आंदोलनाची दिशा आपल्याला शांततामय आणि अहिंसकच ठेवायची आहे. मी भीतीतून बोलत नाही, जनसुरक्षा कायदा आणलेला आहे, त्या भीतीतून मी म्हणत नाही, माझा हा स्वभाव आहे, माझं हे म्हणणंच आहे आधीपासून की कायद्याशी आपला टकराव नाही, कायद्याशी आपलं भांडण नाही. आपलं काय द्यायचं असं सतत जे विचारतात त्यांच्याशी भांडण आहे. सतत सतत काहीतरी पैसे देऊन आपलं काम होऊ शकते असं वाटणाऱ्याशी आपलं भांडण असेल तर कायद्याशी आपलं भांडण नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे. हे जमिनीसाठी वखवकलेले आहेत, कोणत्याही पदावर ते बसलेले असू द्या, तरी सुद्धा पक्ष बदलल्यावर यांचे विचार कसे बदलतात हा प्रश्नच आहे सामान्य माणसांसमोर. कोणाचंही सरकार येवो, कोणत्याही राजकीय पक्षाचं सरकार येवो, मी कोणत्याही राजकीय पक्षाचा सदस्य नाही, मी संविधानाचा सदस्य आहे. मी आता इथे उद्धव ठाकरे साहेबांच्या पक्षाचे सगळे लोक बसले, त्यांनाही सांगतो, मी उद्धव साहेबांच्या सभेत त्यांच्यासमोर सांगितलं होतं की लोक म्हणतात की तुम्ही फार चांगली बाजू मांडता, तेव्हा मी सांगितलं होतं उद्धव साहेबांच्या समोर की मी तुमची बाजू मांडत नाही, तुम्ही संविधानाच्या बाजूने आहे, कायद्याच्या बाजूने आहेत uddhav thackeray, म्हणून त्यांना त्रास होतो आज, कारण की बेकायदेशीर लोकांच्या झुंडी वाढलेल्या आहेत. न्याय मिळण्यासाठी उशीर लागतो पण न्याय होतो, आणि जेव्हा होतो ना न्याय तेव्हा अशा प्रकारे झोपतील काही लोक, उठू शकणार नाही.
सुप्रीम कोर्टामध्ये खूप घडामोडी सुरू झालेल्या आहेत. ज्यांच्यावर दबाव आहेत किंवा जे एखाद्या राजकीय पक्षाशी संबंधित असलेले लोक आहेत, न्यायव्यवस्थेमध्ये काम करणारे, त्यांनी सुद्धा मला सांगितलं की आता आम्हाला सांगितलेलं आहे की आता याच्याबद्दलचं संरक्षण कवच काढून घेण्यात येत आहे, कारण का उपयोग संपलेला आहे. त्यामुळे लोकशाही करवट बदलणार आहे, लोकशाही कूस बदलणार आहे, लक्षात ठेवा. म्हणून मी राजकीय पक्षाचा सदस्य म्हणून आपल्यासमोर बोलत नाही, मी लोकशाहीचा सदस्य म्हणून बोलतो, संविधानाचा म्हणून बोलतो की तुम्ही संविधान मान्य असणाऱ्या लोकांनी हे ठरवलं पाहिजे की आपल्याला भ्रष्टाचार कोणत्याच प्रकारचा सहन करून घ्यायचा नाही. तुम्ही रत्नागिरीचे उद्योगमंत्री आहे का? तुम्ही रत्नागिरीचे उद्योगमंत्री आहात का? नाही, तुम्ही महाराष्ट्राचे उद्योगमंत्री आहात. महाराष्ट्रामध्ये इतर साईट आहेत, इतर जागा उपलब्ध आहेत, जी बंजर पडीक जमीन आहे तिथे तुम्ही हा प्रोजेक्ट का लावू शकत नाही? इथेच तुम्हाला हा प्रोजेक्ट का पाहिजे निसर्गरम्य वातावरणामध्ये? मराठवाड्यामध्ये जा, विदर्भामध्ये जा, रोजगार द्यायचा तिथे तिकडच्या लोकांना द्या. नेहमी नेहमी रत्नागिरीच्या लोकांना रोजगार द्यायचा, रोजगार द्यायचा असं म्हणून भिकारी करण्याची जी स्पर्धा लागलेली आहे त्याच्या विरुद्ध ही परिषद, त्याच्या विरुद्ध आपण जमलेलो आहोत. त्यांनी सांगितलं प्रथमेशनी पर्यटन वाढवा, पर्यटन विकसित करा ना तुम्ही, धबधबे बांधा, त्याच्या आजूबाजूला काहीतरी बसण्याची, उभं राहण्याची, हॉटेलिंगची व्यवस्था करा, लोक येतील, पैसा मिळेल. अभिनवता जी आहे ती आजकालच्या नेत्यांमध्ये नाही, हे दुर्दैव आहे. इनोव्हेशन त्याला आपण म्हणतो, अभिनवता नाही. कोणीतरी सांगितलं की करायचं, आदेश दिल्याप्रमाणे. राहुल गांधी म्हणतात ते काही चुकीचं नाही, हा देश चालवला जात आहे त्या अंबानी, अदानी वगैरे अशा चार पाच व्यापाऱ्यांच्या मार्फत. कधी व्यापाऱ्यांचा देश झाला? आपण एका काळी भांडण केलं व्यापाऱ्यांच्या तावडीतून सुटण्यासाठी त्या गोऱ्या, आता ते गोरे व्यापारी गेले आणि हे काळे व्यापारी आले आपल्याकडे आणि त्यांचे दलाल झाले मंत्री. कधीतरी आपण विश्लेषण करायला पाहिजे. मी कोणाच्या विरुद्ध नाही, पुन्हा एकदा सांगतो. आणि म्हणून तुम्हाला हे सांगितलं की उदय सामंत साहेबांना जर सुबुद्धी सुचली आणि त्यांना एक रत्नागिरीबद्दलचं प्रेम जागृत झालं जिथे ते वाढलेले आहेत, आणि ते जर तुमच्यासोबत बोलायला तयार असतील तर तुम्ही त्यांच्याशी बोला, संवाद साधा. प्रश्न संवादातून संपतात हे लक्षात ठेवा. रामदास कदम यांचा मुलगा, त्याचं नाव काय विसरलो मी, तो एम एम पी सी बीचा, हा नाही योगेश नाही, सिद्धेश, सिद्धेश विरुद्ध केस आहे, मीच वकील आहे त्याच्यामध्ये. एम पी सी बीचं अध्यक्षपद त्याला दिलेलं आहे, पूर्णपणे चुकीच्या पद्धतीने त्यांनी दिलेलं आहे. आपल्या राजकीय पदाचा गैरवापर करून आपल्या मुलाला त्यांनी एम पी सी बीच्या त्या चेअरमनपदी बसवलेला आहे. अत्यंत चुकीचे निर्णय आहे. उच्च न्यायालयात याचिका प्रलंबित आहे, पेंडिंग आहे. आणि म्हणून मी मगाशी म्हटलं की मग त्याला जर एवढं वाटत असेल किंवा रामदास कदम साहेबांना एवढं वाटत असेल, ते तर अत्यंत संवेदनशील आहे, आपण त्यांना रडताना बघितलेलं आहे.
अहो, पाणी नदीतलं खराब होत आहे, वशिष्ठी नदीमधलं, तेव्हा तुमच्या डोळ्यातलं थोडे पाणी निघू द्या. आता बोला तुम्ही काहीतरी, तुमच्या मुलाला सांगा की अरे वशिष्ठी नदी स्वच्छ करण्यासाठी काहीतरी करा. उदय सामंत यांना सुद्धा मला प्रश्न विचारायचा की एम I D C चिपळूणमध्ये त्यांनी ज्या ज्या जागा खरेदी करून ठेवलेल्या आहेत, ज्याचा ज्या कारणासाठी त्यांनी जागा खरेदी केल्या किंवा त्याच्यावर ताबा मारून ठेवलेला आहे, त्याचा वापर त्या कारणासाठी होत नाही, त्या जागा ते एम I D सीला परत देणार का, सरकारला परत देणार का, पारदर्शकपणे सांगणार का की या जमिनी मी आतापर्यंत ताब्यात ठेवल्या होत्या, याचा मी काही उद्योगासाठी वापर करू शकत नाही, आता तर मी उद्योगमंत्री आहे, मी माझे स्वतःचे उद्योग करणं हे कायद्यात बसत नाही, त्यामुळे या जागा परत असं सांगणार का? एम I D सीच्या लोकांना माझं आव्हान आहे की तुमच्यामध्ये हिंमत आहे का उदय उदय सामंत साहेबांना एक नोटीस पाठवायची की इतके दिवस तुम्ही चिपळूणच्या एम I D C मधल्या जागा अडवून ठेवलेल्या आहेत, त्या इतर उद्योगपतींना द्या, हे सांगण्याची हिंमत आहे का एम I D सीच्या लोकांना? हे इथं शूटिंग वगैरे करतायत, दाखवा त्यांना, विचारा त्यांना प्रश्न, काय चालवलेलं आहे महाराष्ट्रामध्ये? हे असे उद्योग चालणार नाही, हे ठणकावून सांगितलं पाहिजे प्रत्येक प्रामाणिक माणसाने. लक्षात ठेवा, या राजकीय लोकांविरुद्ध कोणी भांडू शकत नाही, त्यांच्या एकमेकांच्या फाईल एकमेकाजवळ असतात. आपण भांडू शकतो, सामान्य माणूस आपण उभं राहू शकतो.
यावर आता तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.